हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला एक सप्टेंबरच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. लीलाचे बाबा लीलाजवळ येतात आणि म्हणतात की लीला, हे पैसे तू कोणाजवळून आणलेस, कसे आणलेस, कसं काय तू एवढे मोठे पैसे तू जमा केलेस? आणि मग लीला सत्य सांगते की बाबा, मी या पैशांसाठी दहीहंडी फोडली. आणि मग तिथे एजे आणि एजे म्हणतात हिने तुमचीही परवानगी घेतली नाही आहे, म्हणजे हिने माझीही परमिशन घेतली नाही आहे, कोणाचीच परमिशन नाही घेतली. तू एकतर एवढं उंचावर गेली, पडली असती, तुला काय झालं असतं तर आम्ही काय करायचं होतं? आणि तू आता फक्त लीला मोहिते नाही राहिलेली, तर आता तू लीला जहागीरदार झालेली आहेस, की जहागीरदारांची सून आहेस आणि माझी बायको आहेस. हा तरी तुला विचार आला असता तर तू ते काही केलं नसतंस. मग लीला स्वप्नामध्ये जाते की ते तिच्या हाताला किस करतायत, ते त्यांच्या हाताला किस करतायत आणि एजे तिला खूप जास्त ओरडत असतात, काळजीपोटी ओरडत असतात. आणि हे सगळं काही झाल्यानंतर मग ती तिला कालिंदी म्हणते, लीला तुझ्याशी बोलता येते, बघ ना, तू ऐक ना. आणि मग लीला बोलते की हो हो सॉरी सॉरी असं म्हणते. आणि मग एजे लीलाच्या बाबांना म्हणतात की लीलाचे बाबा, तुम्हाला एकदाही मला सांगावंसं नाही वाटलं, एवढा मोठा प्रॉब्लेम झालेला, एक जावयाच्या हक्काने तुम्ही मला सांगू शकत होतात ना, आमच्याकडे एवढा प्रॉब्लेम झालेला आहे तरी मला काही वाटलं नसतं तर तुम्हाला सांगायचं. आणि मग लीलाच्या बाबा म्हणतात की जावयाला कसं सांगणार ना आपण पैसे द्या म्हणून. तर मग हे जे बोलतात की असं काहीही नाही बाबा, तुम्ही बिनधास्त मला सांगत जा आणि लीला इथून पुढे असं काही करणार नाही असं तिला सांगा आणि चल घरी लीला आपल्या म्हणून तिच्या हाताला धरून तिला घरी घेऊन जातात आणि ती ट्रॉफी घेऊन घरात जाते. तर तिथे तिची वाट पाहतच सरस्वती आणि लक्ष्मी थांबलेले असतात. मग सरस्वती आणि लक्ष्मी विचारतात कुठे गेली होती, का गेली होती, तू विचारलं होतंस का कोणाला असं तसं. मग लीला डायरेक्टली बोलून देते की मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मी बांधील नाही आहे आणि मी उत्तरं देणार नाही. ती ट्रॉफी घेऊन आजींकडे जाते आणि आजींना सांगते की आजी, माझा दिवस खूप छान गेला आणि एजंटची एजंटनी माझी खूप जास्त काळजी घेतली. आणि ती सगळी स्टोरी सांगते की दहीहंडी खेळताना मी कशी पडले होते, कशी एजंटने मला झेललं आणि त्यानंतर मला किती त्यांनी काळजीपोटी ओरडले, पण मला असं वाटलं होतं की ते इमेजवरून त्यांच्या ओरडत आहेत, पण तसं काहीही नाही आहे. ते खूप छान प्रकारे मला त्यांनी समजवलं, समजून घेतलं. आणि मग आजी बोलतात हो आवर आणि जेवण करून घेते. म्हणते नाही, मी एजंटसाठी जेवणासाठी थांबते.
ना लीलाचं हे ऐकून खूप छान वाटतं आणि बरंही वाटतं. आणि मग ती देवाकडे प्रार्थना करते की असंच दोघांचा संसार खुलू दे. आणि मग हे सगळं झाल्यानंतर किशोर आणि साळुंके एकत्र आलेले असतात आणि साळुंकेला खूप जास्त एजंटने मारल्यामुळे तो सांगत असतो की एजंटने मला खूप मारलेला आहे, त्यांचा बदला वेगळ्या प्रकारे घ्यावा लागेल.
श्वेता, सरस्वती आणि लक्ष्मीचा प्लॅन झालेला असतो की तिला काहीतरी आपण अद्दल घडवूया. आणि आजीने तर छान छान खिचडी करायला लावली आहे, ते काय एवढं बा वा गाजून आली आहे का तिला खिचडी खाऊ घालायला, असं तसं त्यांच्यात प्लॅन चालू असतो. मग तेवढ्या श्वेताच्या डोक्यात येतं की हिला आपण हे असं खाऊ घालायला पाहिजे. मग ती
विनेगर टाकत असते खिचडीमध्ये आणि खूप जास्त प्रमाणात टाकते. तिचं तोंड काय ते चांगलं भाजणार आहे आणि ते चांगले अद्दल घडणार आहे असं श्वेता म्हणत असते. लीला रूममध्ये गेलेले असते आणि विचार करत बसले, ए जे किती छान आहेत ना, ते माझ्या काळजीपोटीच बोलत होते पण मला तेच कळत नव्हतं ना, ते माझ्या काळजीपोटी बोलत आहेत, ते ते खूप चांगले आहेत. आजी जसं म्हटलं आहेत त्याचप्रमाणे ए जे आहेत. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब.